यामध्ये जे पहिल्या नंबरचे ऑप्शन आहे हीच जोडमूळ संख्या नाही आहे, कोणती नाही असं विचारलेलं आहे. म्हणजे याच्यातल्या तीन जोड्या ज्या आहेत त्या जोडमूळ संख्येच्या जोड्या आहेत, परंतु एकच जोडी जोडमूळ संख्या नाही. कोणती वाली नाही? तेवीस आणि पंचवीस, कारण या पंचवीसमध्ये या पंचवीसला भाग जातो, बरोबर. दोन्ही मूळ संख्या असणं कंपल्सरी आहे जोडमूळ संख्येमध्ये, म्हणून याचं उत्तर आलं तेवीस आणि पंचवीस. पुढचा प्रश्न कोणती येईल? बारावी त्रिकोणी संख्या कसं काढायचं? <clears throat> तुम्हाला काय सांगितलं होतं मी यामध्ये सूत्र दिलं होतं एन गुणिला एन प्लस वन भागिला दोन. या सूत्राच्या अनुषंगाने एन म्हणजे नैसर्गिक संख्या किती घ्यायची आहे? बारावी. बारावी नैसर्गिक संख्या किती येणार? बारा गुणिला किती? तेरा. बारा अधिक एक म्हणजे तेरा भागिला दोन, बे एक बे बे सकम बारा, तेरा सक अठ्ठ्याहत्तर. म्हणजे बारावी त्रिकोणी संख्या कोणती आहे? अठ्ठ्याहत्तर ही आहे. पुढचा प्रश्न, पंधरा नंतर येणारी सोळावी त्रिकोणी संख्या कोणती? इथं काय प्रश्न विचारला मी? पंधरा नंतर येणारी सोळावी त्रिकोणी संख्या कोणती? आता पंधरा नंतर म्हणजे कोणती? पंधरा ही त्रिकोणी संख्या आहे का? पंधरा ही त्रिकोणी संख्या आहे का? त्रिकोणी संख्या म्हणजे तुम्हाला सिरियली नंबरने सांगितल्या होत्या. कोणती कोणती? एक, नंतर तीन, नंतर सहा, दहा, पंधरा, एकवीस, बरोबर. ह्या काय आहेत? त्रिकोणी संख्या आहे. मग पंधरा ही देखील त्रिकोणी संख्या आहे ना. मग प्रश्नात इथं दिलेलं आहे पंधरा नंतर येणारी सोळावी त्रिकोणी संख्या कोणती? म्हणजे या पंधरा <clears throat> पंधरा ही जी त्रिकोणी संख्या आहे यानंतर येणारी सोळावी त्रिकोणी संख्या कोणती आहे काढायची आहे. मग ही कशी काढायची? <clears throat>
पंधरा N is equal to काय?
पंधरा या संख्येच्या नंतर येणारी सोळावी त्रिकोणी संख्या कोणती? कसं काढायचं? पंधरा ही जी संख्या आहे ही कितवी आहे? पंधरा ही जी त्रिकोणी संख्या आहे ही कितवी त्रिकोणी संख्या आहे? पाचवी त्रिकोणी संख्या आहे. मग ही पाचवी त्रिकोणी संख्या आहे तर पाचच्या पुढची सोळावी काढायची आहे ना, म्हणजे सोळा अधिक पाच टोटल किती? एकविसावी संख्या विचारली आहे. हे मान्य आहे?
सोळा काय आहे? ही सोळावी त्रिकोणी संख्या विचारलेली आहे. आणि हे जे पाच घेतले हे पाच म्हणजेच एक दोन तीन चार पाच, ही पाचवी संख्या पंधरावी पंधरावी होती, बरोबर. म्हणजे तुम्हाला टोटल कितवी संख्या विचारलेली आहे? एकविसावी संख्या विचारलेली आहे. मग एकविसावी संख्या काढण्यासाठी आपल्याला सूत्र हेच वापरावं लागेल. म्हणून काय करायचं, एन गुणिला एन प्लस वन भागीला दोन, म्हणजे तुम्ही इथं घ्यायचं एकवीस गुणिला बावीस भागीला दोन, बे अकरा बावीस, अकरा एक अकरा, चारला एक, अकरा दोन्ही बावीस, बावीस आणि एक तेवीस. सेकंड, अकरा एक अकरा, चारला एक, अकरा दोन्ही बावीस आणि एक तेवीस, दोनशे एकतीस. दोनशे एकतीस ही काय झाली? एकविसावी त्रिकोणी संख्या. इथं वाटल्यास पहा तुम्ही, इथं फरक कितीचा होता? दोन तीन चार पाच सहा. आता पुढची काढायची आहे सात अठ्ठावीस, नंतर आठ छत्तीस, छत्तीस आणि नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि दहा पंचावन्न, पंचावन्न आणि अकरा सहासष्ट, नंतर बारा अठ्ठ्याहत्तर, नंतर तेरा एक्क्याण्णव, नंतर चौदा एकशे पाच, एकशे पाच नंतर किती येणार? नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. ही पहिली संख्या आहे, <clears throat> ही दुसरी संख्या आहे, ही तिसरी संख्या आहे, ही चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, तेरावी, चौदावी संख्या. तुम्हाला एकविसावी संख्या पाहिजे की नाही? मग एकविसावी संख्या काढायसाठी पुढची किती प्लस करायचे? पंधरा, एकशे वीस. त्याच्या पुढे इकडे लिहितो मी, एकशे वीसच्या पुढे एकशे वीस आणि सोळा, एकशे छत्तीस. हे पंधराचा फरक होता, हे सोळाचा, सतराचा फरक, सतरा आणि हे किती होतात? एकशे त्रेपन्न, अठरा, एकशे एकाहत्तर, एकोणीस, एकशे नव्वद, वीस, दोनशे दहा, एकवीस, दोनशे एकतीस. आलं उत्तर? दोनशे एकतीसच उत्तर आहे ना आपल्या ह्याच्यात. मग आता ही ॲक्च्युली सोळावी संख्याच आहे का, ही सोळावी संख्याच उत्तर निघालेली आहे का, हे तुम्हाला तपासून दाखवायचं आहे मला. तर हे तपासून दाखवत असताना कितव्या, पंधरा, पंधरा नंतरची पाहिजे ना. मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हे एकशे वीस घेतलं मी. हां, अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा. सोळावी संख्या कोणती आली? दोनशे एकतीस आहे. हे मी टॅली करून दाखवलं. मग आता हे उत्तर काढत असताना थोडंसं मोठ्या स्वरूपात विचारलं तर आपल्याला काढता आलं पाहिजे ना. जसं आता इथं मी दिलेलं आहे दोनशे एकतीस नंतर येणारी विसावी त्रिकोणी संख्या कोणती असा प्रश्न विचारला. आता दोनशे एकतीस नंतर दोनशे एकतीस साठी दोनशे एकतीस किती नंबरची संख्या आहे ही माहिती आहे का तुम्हाला? आता काढली आपण, ती किती नंबरची संख्या आहे? एकविसावी संख्या आहे. दोनशे एकतीस ही जी संख्या आलेली आहे त्रिकोणी संख्या, ही कितवी संख्या आहे? एकविसावी आहे. पण ती एकविसावी आहे हे ओळखायचं कसं? तर यामध्ये दोनशे एकोणतीस ही काय आहे, दोनशे एकतीस ही काय आहे? ही त्रिकोणी संख्या आहे म्हणून दोनशे एकतीस ही त्रिकोणी संख्या आहे, म्हणून ती कितवी संख्या आहे म्हणजे यांची किंमत काढायची आहे आपल्याला. तर यांची किंमत काढत असताना एन गुणिला एन प्लस वन भागिला दोन असं आहे ना सूत्र. मग याला काय करायचं, एन गुणिला एन प्लस वन भागिला दोन बरोबर किती लिहायचं? दोनशे एकतीस. याला छेद काय नाही म्हणजे एक लिहायचं, यानं याला गुणायचं, याचा आणि याचा गुणाकार किती येते? <clears throat> बे एक बे, बे त्रिक सहा, बे दोन्ही चार, बरोबर. चारशे बासष्ट हा लागोपाठ संख्यांचा गुणाकार आहे. चारशे बासष्ट जे आहे हा लागोपाठ येणाऱ्या संख्यांचा गुणाकार आहे. तर याला काय करायचं, <clears throat> याचे दोन अवयव लिहायचे लागोपाठ येणाऱ्या संख्येसाठी. तर कसे लिहायचे? चारशे बासष्ट पेक्षा लहान, चारशे बासष्ट पेक्षा लहान वर्गसंख्या कोणती आहे? चारशे बासष्ट पेक्षा लहान असलेली वर्गसंख्या कोणती आहे? चारशे एक्केचाळीस. कशाचा वर्ग आहे? चारशे एक्केचाळीस कशाचा वर्ग आहे? एक्केचाळीस, एकवीसचा. चारशे एक्केचाळीस हा एकवीसचा वर्ग आहे, बरोबर आहे. आणि चारशे बासष्ट पेक्षा मोठी वर्गसंख्या कोणती आहे? चारशे बासष्ट पेक्षा मोठी वर्गसंख्या आहे चारशे चौऱ्याऐंशी. कशाचा वर्ग आहे? बावीसचा. मान्य आहे. यापेक्षा लहान वर्गसंख्या चारशे एक्केचाळीस होती, त्याचं वर्गमूळ एकवीस आहे. आणि याच्यापेक्षा मोठी वर्गसंख्या चारशे चौऱ्याऐंशी होती, त्याचं वर्गमूळ बावीस आहे. म्हणजे एकवीस ही संख्या आहे आणि एकवीस अधिक एक म्हणजेच बावीस ही संख्या आहे. आता या बावीसला जर मी दोनने भाग दिला तर बे अकरा बावीस, अकरा गुणिला एकवीस केला तर उत्तर किती येते? दोनशे एकतीस, बरोबर आहे. म्हणजे ही जी दोनशे एकतीस त्रिकोणी संख्या आहे ही कितवी आहे? एकविसावी आहे. आहे का एकविसावी संख्या ही? एकविसावी त्रिकोणी संख्या दोनशे एकतीस आहे. म्हणजे तुम्हाला एकवीस मिळाले. इथं जसं सोळा घेतलं होतं मी किंवा हे पाच घेतलं होतं, पंधरा ही संख्या किती होती? पाचवी. पाच मी डायरेक्ट काढून घेतलं होतं असं. पण ही कितवी संख्या आहे तेवढं काढत बसणार आहे का आपण? तिथं तेवढा टाइम आहे का आपल्याकडे? नाही. अशा पद्धतीनं आपण उत्तर काढलं एकवीस आणि बावीस, बरोबर. मग एकवीस आणि बावीस काढलं तर इथं पहिलेचे एकवीस, दोनशे एकतीस ही संख्या एकविसावी प्लस कितवी काढायची आहे? विसावी, बरोबर ना. मग आता याची बेरीज किती आली? एक्केचाळीस. एक्केचाळीसावी संख्या विचारली आहे. मग आता एक्केचाळीसावी संख्या विचारली असल्यावर सूत्र काय वापरणार आपण? एक्केचाळीस गुणिला बेचाळीस भागीला दोन, बे दोन्ही चार, बे एक बे, एकवीस एक एकवीस, हातचे आले दोन, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी दोन शहाऐंशी, आठशे एकसष्ट. हे झालं उत्तर. प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आठशे एकसष्ट इतकं आहे, बरोबर आहे. पुन्हा एकदा आठशे एकसष्ट सोळाशे, तितकी मोठी वर्गसंख्या नाही माहीत राहणार तुम्हाला. विचारलीच घेऊ आपण कुठली तरी. आपण घेऊ एकशे नव्वद. एकशे नव्वदच्या पुढील एकतीसावी त्रिकोणी संख्या कोणती? मग कशाच्या पुढची विचारली? एकशे नव्वदच्या पुढची एकतीसावी त्रिकोणी संख्या कोणती असं विचारलेलं आहे. एकशे नव्वद ही कितवी त्रिकोणी संख्या ही तर काढणं गरजेचं आहे की नाही? मग हे कसं काढायचं हे शिकवलं मी आता, कसं काढणार सांगा, काय करणार याला?
दोन नऊ
हां, याला लिहिणार आपण एन गुणिला एन प्लस वन भागीला दोन बरोबर एकशे नव्वद छेद एक, याचा याचा गुणाकार करणार, ते येणार याचा गुणाकार म्हणजे किती आला? एकोणीस दोन्ही अडतीस, तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशीचे अवयव पाडणार. तीनशे ऐंशीपेक्षा लहान वर्गसंख्या कोणती? तीनशे ऐंशीपेक्षा लहान वर्गसंख्या तीनशे एकसष्ट, कशाचा वर्ग आहे? एकोणीसचा. आणि तीनशे ऐंशीपेक्षा मोठी वर्गसंख्या चारशे, कशाचा वर्ग आहे? वीसचा. एकोणीस आणि वीस, इकडं एकोणीस इकडं वीस, म्हणजे यांची किंमत किती आली? एकोणीस. म्हणजेच आपल्याला दिलेली जी एकशे नव्वद संख्या आहे ही कितवी आहे? एकोणीसावी आहे. लक्षात आलं? म्हणून एकोणीस प्लस आपल्याला इथं किती दिले? एकतीस. एकोणीसच्या नंतरची एकतीसावी संख्या विचारली ना, म्हणून आपण याची बेरीज करू. किती आली? नऊ एक दहा, हातचा आला एक, पन्नास. पन्नासवी संख्या विचारली आहे, पन्नासवी त्रिकोणी संख्या, म्हणून पन्नास गुणिला एकावन्न भागीला दोन, बे दोन्ही चार उरला एक, बे पंच दहा, पंचवीस एक पंचवीस, हातचे आले दोन, पंचवीस पाचा सव्वाशे, सव्वाशे पाच दोन, एकशे सत्तावीस, बाराशे पंच्याहत्तर. ही झालं संख्या. समजलं का हे? प्रॅक्टिस करा याची, येऊन जाईल, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी परिमेय संख्या कोणती?
<clears throat> पुढीलपैकी परिमेय संख्या कोणती? यामधली परिमेय संख्या कोणती आहे? कशाला म्हणतो आपण परिमेय संख्या? पूर्ण भाग जाते अशी संख्या म्हणजे परिमेय संख्या. मग यामध्ये कोणत्या संख्येला पूर्ण भाग जाते? तर एक गोष्ट लक्षात ठेवा की एखाद्या संख्येला <clears throat> दोनने किंवा पाचने, दोन नंतर चार, दोन चार पाच आठ या संख्यांनी भागायचं जर असलं, एक अंकीवाला संख्या, एक अंकीवाल्या संख्यांनी भागायचं आहे, दोनने चारने पाचने आणि आठने भागायचं असलं तर पॉईंटमध्ये का असे ना त्याला पूर्ण भाग जाते या संख्येने भागलं तर. परंतु तीन एकने इथे एक घेऊ शकता तुम्ही, इथं तीन कुठली सुटली आणखी, सहा सात नऊ या संख्यांनी जर भागायचं काम पडलं तर त्याने पूर्ण भाग जात नाही. अकरा, बरोबर. तर आता इथे छेदात किती आहे? नऊ. इथं किती आहे? अकरा. इथं किती आहे? तीन. हे तीन सहा सात नऊ ह्या संख्या छेदात असल्यास पूर्ण भाग जात नाही, बरोबर. आणि ह्या संख्या छेदात असल्यास पूर्ण भाग जातो. आता पूर्ण भाग जात असला तर ती संख्या कोणती असते? परिमेय. आणि पूर्ण भाग जात नसला तर ती संख्या कोणती असते? अपरिमेय. तुम्हाला कोणती विचारली? परिमेय संख्या. मग आता याच्यातली परिमेय संख्या कोणती सांगाल? आठ छेद पाच ही परिमेय संख्या आहे, कारण हे पाच इथं आहे. ह्या संख्या जर छेदात असल्या तर पूर्ण भाग जातो. मान्य आहे? पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? बरोबर, अपरिमेय संख्या विचारलेली आहे मी. आता अपरिमेय संख्येसाठी इथं दिलेलं आहे यामध्ये अपरिमेय संख्या कोणती आहे हे विचारलेलं आहे. मग आता कसे सांगाल? इथं छेदात किती आहे? सहा आहे, चार आहे, सहा आहे, याच्यात सहा आलेला आहे, बरोबर. ह्या संख्या छेदात असल्यास पूर्ण भाग जात नाही असं मी म्हटलेलं आहे. मग यांना भाग जाणार नाही, यांना भाग जाणार नाही, इकडे यांना भाग जाऊ शकेल असं गृहीत धराल. म्हणजे अपरिमेय संख्या कोणती म्हणाल? कोणती? चौथी की तिसरी की दुसरी की पहिली?
चौथी सर.
सांगू आता. यातली अपरिमेय संख्या जी आहे ही पहिली आहे. सांगितली का कोणी? विचार केला का पहिली आहे म्हणून? कशी काय? हां बरोबर आहे. आता या ठिकाणी मी ते सांगितलं म्हणून तेवढंच गृहीत धराल तसंच, पण भागाकार करत असताना याला याला सारख्या संख्येने जर भाग गेला तर सारख्या संख्येने भाग देऊ शकतो की नाही? जसं इथं सातला आणि नऊला भाग जाते का? सातला आणि नऊला भाग जाते का एवढं सांगा. नाही. आठ आणि पाचला नाही जात, नऊ आणि अकराला भाग जात नाही, पाच आणि तीनला देखील भाग जात नाही. पण इथं पस्तीसला आणि पंधराला भाग जाते की नाही? किती येते सांगा? कितीने भाग जातो? पाचने. इथं पाच सात पस्तीस, पाच त्रिक पंधरा, म्हणजे ऍक्च्युली ही मूळ संख्या कोणती आहे? सातशे तीन अशी आहे. म्हणजे याला तीनने भागायचं आहे, बरोबर. आणि तीनने भागायचं असलं तर भाग पूर्ण जात नाही. ओके, आता इथं पहा, पंधरा आणि सहाला भाग जातो का? कशाने? पंधराला आणि सहाला तीनने भाग जातो. तीना पाचची पंधरा, तीन दोन्ही सहा, म्हणजे पाचला दोनने भागायचं ऍक्च्युली. मग दोनने भागायचं, दोन कुठे आहे? इकडे, म्हणजे पूर्ण भाग जाणार, पॉईंटमध्ये का होईना भाग जाणार ना. ओके, इथे कशाने भागायचा आहे? चारने. चार इथं आहे, भाग जातो. परत इथं इथं भाग जातो का? चौदाला आणि सहाला भाग जातो का? पहिले सांगा मला. चौदाला आणि सहाला भाग जातो कितीने? दोनने. बेसाती चौदा, बेत्रिक सहा, इथं आहे सातशे तीन. सॉरी, इथं सातशे तीन नाही द्यायला पाहिजे होतं मी, दोन संख्या झाल्या ना. इथं आपण वेगळी घेऊ. हा, इथं आपण घेऊ ठीक आहे, तर सहाच्या ऐवजी सोळा करा त्याला तुमच्या ह्याच्यात. बेसाती चौदा, बेआठी सोळा, सातशे आठ, सोळा करा त्याला. ठीक आहे, आता सांगा इथं छेदात किती आहेत? आठ. इथं छेदात किती आहेत? चार. इथं छेदात किती आहेत? दोन. इथं किती आहेत? तीन. अपरिमेय म्हणजे भाग न जाणारी संख्या. मग आता त्याच्यातली कोणती आहे भाग न जाणारी संख्या? हीच आहे एकमेव. म्हणून ऍक्च्युली मुळात इथं जे संख्या दिलेल्या होत्या देताना पंधरा, सहा, चार, सोळा, तर ह्या संख्या बघायच्या का नाही, त्याला आपसात इथं भाग जाते का ते पाहायचं आणि त्या हिशोबाने ठरवायचं पूर्ण भाग जाणारी संख्या आहे किंवा नाही आहे. आता फोटो काढून घ्या. काढला ना? हां, सुदर्शन काढते, समोर येऊन काढ. सरांना काय म्हणायला, <laughs> व्यवस्थित काढ जेणेकरून सगळ्यांना दिसलं पाहिजे त्याच्यात. ठीक आहे.